स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मित्रांनो, मी आले परळीच्या गार्डनमध्ये. बघू शकताय, मस्तपैकी गार्डन आहे, खूप छान वाटतंय. आणि आता ड्युटीचा टाईम टायमिंग झालेला आहे. म्हणलं आता थोडं इकडं गार्डनमध्ये फ्रेश व्हावा आणि नंतर ड्युटीवर जायचं आहे. आणि ड्रेस पण घालून आले, बघू शकताय. मस्तपैकी गार्डन आहे, खूप छान झाडं वगैरे आहेत आणि इथं रील्स वगैरे खूप छान बनवू शकतो आपण. आता हे दुसरी वेळ आहे माझी इथं परळीमध्ये येण्याची. खूप दिवस झाले इथं येऊन ह्या गार्डनमध्ये, म्हणजे कमीत कमी तीन चार वर्षाखाली मी इथं आलेली, त्याच्यावर आत्ता आले. आणि हा हे झाड आहे ते मी इथं रील्स बनवले होते. आणि ह्या झाडाला मला आठवण येते आता. पहिली आम्ही मित्रमैत्रिणीसोबत आलो होतो, त्यामुळे त्याला म्हणलं एकदा गार्डनमध्ये जाऊन आपण फ्रेश होऊन येऊयात. तर हेच झाड आहे बघा, किती छान झाड आहे, बघू शकताय. आणि इकडं पण मस्तपैकी झाड आहे. इथं पण मी रील्स बनवली होती. आणि जर रील्स स्टार आले तर इथं आपण खूप छान रील बनवू, खूप मस्त वाटेल. आणि मोबाईल चांगला पाहिजे, आता माझ्याकडे मोबाईल व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं चला जे आहे ते चांगलं आहे. तर बघू शकताय, हे पण झाड खूप सुंदर आहे, खूप छान असं बनवलेलं गार्डन आहे. मी आता बदाम शेक मागितलेला आहे, तर येईल, त्यामुळे तिकडं जाऊन बसते. तुम्हाला चला दाखवा म्हणलं. आणि खूप महत्त्वाच्या विषयावर एक बोलायचं आहे तुम्हाला, त्यामुळं चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. पैसे
तीस रुपये.
लेके जाओ ना फिर. हां, <laughs> तुम्हाला घ्यायचं? तुम्हाला आता कुणाला आवडतंय कुणाला आवडत नाही. हां, Pushpa Dhaygude हां, यू इन्स्टाला पण आहे. तर बघू शकताय, आता ज्यूस आणलेला आहे, या ज्यूस प्यायला मस्तपैकी. जेवण तर काही केलं नाही अजून. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. इधर आओ, पैसे लेके जाओ. हॅलो फ्रेंड, <laughs> गुड नाईट म्हणावं लागेल आता, रात्रीचाच टाईम झालेला आहे. <clears throat> तर माझा फार आवाज बसलेला आहे. तर त्याचं कारण असं आहे, माझा आवाज का बसलेला आहे माहीत नाही तुम्हाला. एक एक काळ्या तोंडाच्या माणसाने मला खूप बोललेलं आहे आणि खूप म्हणजे खूप खूप ट्रोल करायचा पण प्रयत्न केला आणि खूप मला वाईट वाईट बोलला आहे. आता मला तिथं कुणाचं नाव नाही घ्यायचं, कारण आपण सगळ्याशी घाण लोकांशी संबंध तोडून टाकलेला आहे. आपण आपलं वैयक्तिक जीवन जगायचं चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, विषय आता मला सगळ्यात महत्त्वाचं बोलायचं आहे. तर लवकरच मी नाही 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 सांगत नाही तुम्हाला, मी फक्त गेल्यावर ते ब्लॉगमध्ये दाखवतो, कारण तो प्रोजेक्ट दुसऱ्याचा आहे आणि त्याच्यामध्ये मी काम करायला मला खूप खूप म्हणजे खूप मला अक्षरशः रिक्वेस्ट केली त्या लोकांनी मला, त्यामुळं मला तिथे जायचं आहे, कारण त्यांचा शब्द आपल्याला पाळायचा आहे आणि शब्द पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मी शब्द पाळणाऱ्यातली शब्द जागणाऱ्यातली फक्त पुष्पा आहे, त्यामुळं पुष्पा शब्द पाळल्याशिवाय राहत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश असा की वनवा हे शॉर्ट फिल्म आहे, तर त्याच्यामध्ये आपले बाळासाहेब म्हणून आहेत डायरेक्टर, तर सरांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते त्याच्यामध्ये मी पत्नीचं पात्र निभवत आहे. तर लवकरच तिचं काम चालू होणार आहे. येत्या चार ते आठ दिवसामध्ये त्याचं उद्घाटन पण आहे माजलगावमध्ये. तर त्याचे प्रोड्युसर आहेत ते, जाऊ द्या, तुम्हाला मी आता ना नेक्स्ट व्हिडिओमध्येच बॅनर वगैरे देते, त्याच्यात मला कळण, कारण मला काही नाही मी बोलू शकत नाही या विषयावर, मी फक्त माझ्यापुरतं बोलते. प्रोड्युसर कोण असेल काय असेल मला घेत नाही, पण मी एक कलाकार म्हणून त्याच्यात काम करणार आहे आणि पत्नीचं पात्र निभावणार आहे. तर ह्या गोष्टीत मला अजिबात इंटरेस्ट नव्हता किंवा मला जायचं पण नाही, आजही इच्छा नाही, पण सरांची खूप इच्छा आहे, त्या डायरेक्टर सरांची, त्यांना माझी काही गोष्टी आवडतात आणि ते मला बोलवत आहेत, तर मी त्यांच्यासाठी जाणार आहे, एवढं मी सांगेल तुम्हाला. तर मित्रांनो, तिथे गेल्यास माझे डेली ब्लॉग असणारच शूटवरती आणि मी हे जॉब करत करत ते पण करणार आहे. आणि उद्या आहे संडे, तर मला काही उद्या सुट्टी पण नाही आहे, कारण उद्या संडेचं गेम झोनमध्ये खूप कस्टमर राहते सॅटरडे संडे, तर मला जॉबवरती कंटिन्यू राहावं लागते. आणि विषय असा आहे, माझे मुलं हॉस्टेलला आहेत, तर मुलांचा भेटायचा टायमिंग पण उद्या संडेचाच आहे, दुपारी अकरा ते नाही सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत आपण त्यांना भेटू शकतो. तर उद्या मी हाफ डे घेणार आहे आणि पोरांना भेटायला जाणार आहे अंबाजोगाईला. तर त्यांच्यासोबत मी ब्लॉग तर नाही बनवू शकत, तरी बघन त्यांना बाहेर वगैरे नेल, ज्यूस वगैरे खाऊ पिऊ घालणार आहे उद्या, कारण माझ्या बाळांची मला आज खूप आठवण येते. सात आठ दिवस झालं त्यांना भेटून करून. माझे बाळं खूप छान आहेत, माझ्या बाळांच्या आशीर्वादाने मला काही कमी पडणार नाही. तर मित्रांनो, जगामध्ये खूप फ्रॉड लोक आहेत, खूप फ्रॉड, आणि माझं कुणाला देखवत नाही, माझ्यावर जळणारे आणि कोणी मला सपोर्ट करायला तर माझ्यावर जळपटा जळफळाट करणारे कलाकार भरपूर आहेत माझ्या आयुष्यात. पण मी त्यांच्या उरावर आणि नाकावर टिचून आयुष्य जगते आणि मी कोणाला भिवून जगत नाही, एवढं मात्र नक्की खरे, कारण मी माझ्या कष्टावर कर्तृत्वावर उभी आहे हे मला माहिती आहे. आणि मला जरी माझ्या नवऱ्यानं सोडलं असेल आणि जगाचा जरी दृष्टिकोन बघण्याचा चुकी असेल तर मला घंटा फरक पडत नाही, कारण ज्याचं मन निर्मळ आहे ना, ज्याची नियत चांगली आहे ना, त्याला देव कधी काही कमी पडू देत नाही, त्याला कुणाची गरज भासत नाही. मान्य करते माणसाला माणसाची गरज आहे, पण माणसं पण असे शोधा की भविष्यात त्यांनी आपल्या आपला मान सन्मान आणि आपल्याला इज्जत दिली पाहिजे, साथ दिली पाहिजे, अशी माणसे मिळवा. जेणेकरून असे नाही आपल्याला ट्रोल करणारे, आपल्यावर जळफळाट करणारे हे लोक आपल्या जर आयुष्यात आले तर आपले आयुष्य मातीमोल होतं. माझ्या आयुष्यात माझा तर नवरा चुकीचा आला होता, पण ह्याच्यानंतर जे सोशल मीडियातून लोक भेटले सगळे घाल फालतू लोक भेटले मला, टाकून दिलेले वृत्तीचे लोक भेटले मला. पण आता मी कुणाच्याही नादी लागणार नाही. माझे डी एल ब्लॉग हां ते जे ते जे शॉर्ट फिल्मचं प्रोजेक्ट आहे ते खूप मोठं आहे आणि आढाळे हे सॉरी त्यांचं आडनाव मला येत नाही, बाळासाहेब सर म्हणते, त्या सरांची खूप इच्छा आहे म्हणून मी त्याच्यामध्ये ते पात्र निभावणार आहे मी, नाही तर मला काही इंटरेस्ट नव्हता त्याच्यामध्ये. तर मी जाणार आहे. ते कुठल्या यूट्यूब चॅनलवरती पडतं आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे, कारण तो काय आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार नाही, ते दुसऱ्याच्या यूट्यूब म्हणजे स्वतः बाळासाहेबांच्या पण चॅनलवरती जाणार नाही, त्यांचं पण मी तुम्हाला सांगितलं असतं. पण ज्यांच्या चॅनलवरती जाणार आहेत ते आहेत प्रोड्युसर, ते ते पण माजलगावचेच आहेत. तर त्यांच्या प्रोडक्ट म्हणजे त्यांच्या यूट्यूबवरती जाणार आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला ते तिकडंच बघावं लागेल. आणि मला काय माझे डेली ब्लॉग मी तिथं माझा कंपल्सरी माझा काही शूट चार दिवसात मी फायनल करून मला परत जॉबवर यायचे आहे. मला काही तिकडंच राहायला जमणार नाही आणि मला जॉब केल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे मी हे करत करत ते पण सांभाळणार आहे असं मला वाटतंय. झोप येईल. बारा अकरा बारा बारा वाजले. सकाळी गेलते गार्डनमध्ये, ज्यूस वगैरे घेतलं, तिथं पण फॅन्स भेटले. त्यांनी रील्स वगैरे तर काही काढलं नाही, पण माझ्यासोबत थोडं बोलणं भाषण संभाषण केलं त्यांनी. माझी इन्स्टाची I D follow वगैरे करतात ते दाखवलं, खूप छान रील्स असतात, फोटो वगैरे काही घेतलं नाही, पण चांगले प्रेमाचे दोन शब्द बोलले. मग मी ज्यूस वगैरे पेले, तितक्यात माझा टाईम झाला आणि मला कामावरती जावं लागलं. मग आत्ता कामावरून घरी आले. तर मी थोडा फ्रेश वगैरे होत नाही, ह्या टायमाला फ्रेश व्हायचं नको वाटते, त्यामुळे फ्रेश होत नाही, मी डायरेक्ट झोपायचं बघते. तर झोप पण येणार जर चला म्हणलं व्हिडिओ बनवा. आणि सकाळी तर मला खूप लवकर उठायचं आहे आणि मला गावी जायचं आहे. गावी नाही, गावी तर नाही जाऊ शकत, पण आंबेजोगाईपर्यंत जाऊ शकते. तिथंच आईला पण बोलवून घेतलं, आईची पोरांची तिथंच भेट होणार. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल ना तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघत चला, मला सपोर्ट करा. मला कुणाचा सपोर्ट नाही, तुम्ही तरी सपोर्ट करा माझी यूट्यूब फॅमिली, ठीक आहे. तर मी एक सर्वसामान्य मुलगी आहे आणि मी काय मोठी कलाकार नाही आहे, पण कलेच्या क्षेत्रात जे कल म्हणजे जे लोक येतात, म्हणजे जे कलेच्या क्षेत्रात काम करतात त्या लोकांना मला पुढं न्यायला ते नेत नाही, कारण त्यांना वाटतं ही पुढं जाईल, माझं कुणालाच देखवत नाही, माझ्यामध्ये पर्सनॅलिटी, मी पुढं जाऊ शकते असं त्यांना वाटतं, त्यामुळे ते लोक जळतात आणि जळफळाट करणारे लोकच जास्त आहेत माझ्यासोबत.
हॅलो फ्रेंड, तर गुड मॉर्निंग. बघू शकताय मी आले अंबाजोगाईत पोरांना भेटायला. ए हाय कर, ए अनुष्का हाय कर. काय काय बघू, हाय कर, हाय कर. हे बघा दादा हाय कर. <laughs> काय खायचंय चला
काय करणार बरं मम्मी?
दादा, तोंडावर बारा वाजलेत, काय खायचं सांग की. आ
मला नाही यायचं इकडे. जवळजवळ असं चालतंय बरं नुसतं मम्मीच्या इथं परिस्थिती कशी कुठं आणि
चल मंचुरियन हे कुठं भेटतंय बघावं लागेल. चल
पकोडा पकोडा पकोडा.
तर चला आम्ही जायलो पिझ्झा मंचुरियन खायला. आज आमचा एन्जॉय करायचा दिवस आहे आमच्या दादाचा आणि ढमूचा. तर आज रविवार आहे.
पप्पा मी इथे खेळायला
आधी मला इथून जाऊन ड्युटी करायची परळीमध्ये, लेकरांना भेटायला आले. पप्पी देखील दादा. हा गोड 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 गोड.
आम्ही ते तिकडल्या ग्राउंडवर खेळायला जातो.
काय खायचं?
तुझ्या मनावर.
एकाला मंचुरियन आवडतंय, पिझ्झा लय खाऊ वाटायली म्हणजे दादाला ढमूला, पण आम्हाला
मला पिझ्झा नाही खावा वाटत. मी आता बी खाल्ला नाही.
दा आता दात उगवतात का नाही एवढे वर्ष.
नाही, तू कधी खाल्लंस का? खाल्लं तरी मग भांडण खाल्लं नाही त्यांना.
सकाळ सकाळी पिझ्झा नाही भेटली तर आता खायला आम्ही भेळ. पाणी घे, तुला घ्यायचं का? हां इकडं आण, मी टाकते. खा पटपट पट. ते खावा आता, अजिबात नव्हतं असं वाटतंय आम्हाला.
काय नसते उन्हाळ्यात.
बघू शकताय, आता आमचं भेळ वगैरे खाऊन झालंय. आम्ही चाललो होतो आता हॉस्टेलकडे परत. आणि आज आम्हाला खायचा होता पिझ्झा, पण पिझ्झा भेटला होता पण बनवला भेटला एका ठिकाणी, पण बनवला नाही, वेळ लागल म्हणले. बघू शकताय, कोपरं मागं चालताय.